Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचे मनापासून स्वागत व अभिनंदन करतो. मला उत्तरोत्तर मनापासून आपल्या शुभेच्छा मानाव्यात असं वाटतं, कारण की जवळजवळ आठशे शहात्तर ते सत्याहत्तर विद्यार्थी, पालक व सर्वजण माझा व्हिडिओ आपण बघतात, मला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, त्याबद्दल पुनश्च आपल्याला धन्यवाद देतो. नेहमीप्रमाणे मी आपल्या सर्वांसाठी आज देखील अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनवित आहे आणि तो व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि ज्यांना ज्यांना इंग्रजी कठीण वाटते त्यांना सोपा वाटणार आहे. आपल्या मनाची इच्छा जर असेल, या जगात काहीही होऊ शकतं. फक्त आपली मनाची इच्छा असली पाहिजे, आपल्याला आत्मविश्वास असला पाहिजे. तर आज देखील इंग्रजी वाचनाच्या दृष्टीने इंग्लिश रीडिंग की ज्यासाठी आपण दररोज व्हिडिओ बनवित आहोत, त्याचप्रमाणे आजच्या देखील आपल्यासाठी मी अतिशय सुंदर असा व्हिडिओ बनविणार आहे. तर लक्षात घ्या, मी फळ्यावर काही शब्द लिहित आहे. मी या बाजूला लिहित आहे I D E, I D E. त्या I D E लिहिल्यानंतर मी दुसऱ्या बाजूला लिहित आहे I N E. त्याच्यानंतर मी लिहित आहे I N E लिहिल्यानंतर I L E. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र की जेव्हा आपण आपल्या पाल्यांना, मुला मुलींना किंवा विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात शाळेत शिकवत असतो, तेव्हा एक शिक्षक म्हणून आपल्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की how can I teach, मी कसं शिकवू शकतो आणि मी शिकवल्यानंतर मुलांना कसं लक्षात येईल, विद्यार्थ्यांना कसं लक्षात येईल. यासाठी आपला खरं तर प्रवास असतो, खरोखर एक अतिशय उत्तम असा प्रयत्न असतो. तर विद्यार्थ्यांना सांगा, ज्या शब्दाच्या शेवटी I D E असेल तर याला ईडी न म्हणता, ईडे न म्हणता किंवा ईडी न म्हणता याला आईड वाचावे, याला आईड वाचावे.
त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना सांगायचं की ज्या शब्दाच्या शेवटी I N E येईल तर त्याला इने न वाचता आईन वाचावे, आईन. त्याचप्रमाणे ज्या शब्दाच्या शेवटी I L E येईल तर त्याला इले न वाचता आईल वाचावे, आ ई ल. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं तर त्यांच्या माइंडमध्ये, त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये आपण सांगितलेल्या गोष्टी फिट बसतात, तंतोतंत बसतात आणि शाळकरी मुलांच्या लवकर लक्षात राहतं. मग याला ईडीच का म्हणावं किंवा आईड का म्हणावं, याला आईन का म्हणावं, त्याला आईल का म्हणावं, याला पण एक नियम आहेत. पण जेव्हा आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिकवित असतो तेव्हा त्यांना त्या नियमाच्या बंधनात न अडकविता, न गुंतविता आपण सोप्या पद्धतीने कसं सांगू शकतो हा आपल्या सर्वांचा आटोकाट असा प्रयत्न असला पाहिजे. मग आता बघा, आईड, आईन आणि आईल, राईट. मग आता समजा तुम्हाला मोठ्या विद्यार्थ्यांनी विचारलं याला आईडच का म्हणावं, त्यांना सांगा या आय नंतर जेव्हा एक कॉन्सोनंट येतो, या आय नंतर जेव्हा एक कॉन्सोनंट येतो आणि त्या कॉन्सोनंट नंतर जेव्हा शेवटी ई येतो स्वर, तर या आयचा उच्चार तो आई, आईड. येते लक्षात? याच्या बाबतीत विचारलं तर आय नंतर जेव्हा एक व्यंजन येतो आणि शेवटी ई येतो, राईट, तर या आयचा उच्चार तो आईन, आईन. तर या आय नंतर जेव्हा एक व्यंजन येतो शेवटी ई येतो तेव्हा त्या आयचा उच्चार आईल, आईल या पद्धतीने, राईट. तर बघा विद्यार्थ्यांना जर तुम्ही सांगितलं की याला आईड म्हणतात, आईड, याला आईन म्हणतात आणि याला आईन म्हणतात, तर त्यांना स्पेलिंग बनवणं खूप सोपं होईल, लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना इंग्रजीची गोडी लागेल, त्यांना इंग्रजी इंग्रजी शिकावीशी वाटेल. मग बघा आईड, आता त्यांना सांगा की आईड हे शब्द किंवा हे अक्षर जर शेवटी आलं तर तुम्ही कसे शब्द तयार करू शकता. मग त्यांना सांगायचं साईडची स्पेलिंग सांगा रे, विद्यार्थ्यांना विचारायचं साईडची स्पेलिंग सांगा रे. मग ऑलरेडी तुम्ही त्यांना आईड सांगितलेलं आहे. मग साईडची स्पेलिंग जर विचारली ते म्हणतील स साठी एस आणि आईड साठी I D E. बघा साईड.
तर ते विद्यार्थी याला सीडे म्हणू शकत नाही. का म्हणू शकत नाही? कारण तुम्ही त्यांना सांगितलं I D चा उच्चार आयड होतो, म्हणजे विद्यार्थ्यांना स्पेलिंग बनवणं सोपं होईल, लक्षात घ्या. मग साईड, त्याच्यानंतर तुम्ही जर त्यांना सांगितलं टाईडची स्पेलिंग लिहा रे, टाईडची, टाईड, ते लिहितील ट साठी टी आणि आय साठी I D E, tide, right. त्याच्यानंतर तुम्ही जर त्यांना सांगितलं अजून हाईडची स्पेलिंग लिहा, हाईड, हाईड म्हणजे लपणे, मग ह साठी ते लिहितील एच आणि आय साठी लिहितील ते I D E, hide, लपणे किंवा लपविणे. त्याच्यानंतर बघा अजून एक स्पेलिंग, त्यांना सांगा प्राईड, प्राईड म्हणजे गर्व किंवा अभिमान. आता मी ब्लेंड लेटर तुम्हाला शिकवलेले आहेत, प्राईड, मग प्र ची स्पेलिंग काय येईल? पी आर, आणि आय ची स्पेलिंग I D E. बघा प्राईड काय आहे माहिती का? नॉलेज प्रत्येकाकडे असतं, लक्षात घ्या, पण ते आपण आपल्या विद्यार्थ्यांसमोर किंवा ज्यांना आपण शिकवित आहोत त्यांच्यासमोर आपण कशा पद्धतीने प्रेझेंटेशन करू शकतो, त्यांना कशा पद्धतीने शिकवू शकतो, ही आपली आपली एक टीचिंग मेथड असते. आणि आपल्याला सर्व विद्यार्थ्यांना सोप्याकडून अवघडाकडे किंवा बेसिककडून ॲडव्हान्सकडे घेऊन जायचे आहे. बघा ना किती सोपं आहे. त्यांना साईड स्पेलिंग लिहायला लावली तर ते एस आय डी ई बरोबर लिहितील, टाईडची स्पेलिंग लिहायला लावली तर टी आय डी ई बरोबर लिहितील, एच आय डी ची स्पेलिंग लिहायला लावली तर हाईडची स्पेलिंग बरोबर लिहितील. आणि प्र म्हणजे हा ब्लेंड लेटर आहे, ब्लेंड लेटरचा माझा एक स्पेशल व्हिडिओ आहे बघा, प्राईड, राईट. त्याच्यानंतर साईड, टाईड, हाईड, प्राईड, अजून काही शब्द आहेत का बघा. राईड, राईड म्हणजे स्वारी करणे, राईड, राईट. त्याच्यानंतर अजून काही शब्द आहे का बघू आपण. इनसाइड, बघा इनसाइड, राईट. म्हणजे thousands of words you can make, आणि हजारो शब्द देखील तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना लिहायला देऊ शकता. अशा पद्धतीने शिकवलं पाहिजे, बघा लक्षात घ्या. आता बघा हा जो काही दुसरा शेवटचे अक्षर आहे आईन, आईन. मग विद्यार्थ्यांना सांगा की लाईन लिहून दाखवा बरं मला, काय लिहून दाखवा? लाईन. ते बरोबर लिहितील एल साठी ल, म्हणजे ल साठी एल आणि आईन साठी I N E. बघा लाईन. त्यांना सांगा विद्यार्थी मित्र मला माइन लिहून दाखवा, ते बरोबर लिहितील M I N E, mine. त्यांना सांगा शाईन, श साठी ते बरोबर लिहितील एस एच, आईन साठी I N E, shine. Okay. त्याच्यानंतर अजून काही शब्द बघू आपण. त्यांना सांगा फाईन लिहा, fine, I am fine thank you असं म्हणतो ना आपण, मध्ये फ साठी लिहितील एफ आईन साठी लिहितील ते I N E, fine. बघा, राईट, व्हेरी सिम्पल. त्याच्यासाठी त्यांना सांगा ऑनलाईन, ऑनलाईनची स्पेलिंग लिहा. मग ते लिहितील ऑनसाठी काय ओ एन, ल साठी काय एल आणि आईन साठी I N E, online. Very simple. तुम्हाला आवडत असेल हा व्हिडिओ बघा. विद्यार्थी मित्र, माझी एकच इच्छा आहे की मी यूट्यूबवर फेमस व्हावं, पॉप्युलर व्हावं, मला यूट्यूबने खूप सारा काही पैसा द्यावा. मला एक रुपया जरी नाही मिळाला, लक्षात घ्या, भविष्यात एक रुपया जरी नाही भेटला, मी फेमस झालो नाही झालो, नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही. फक्त माझ्याजवळ जी काही माहिती आहे, मला जे परमेश्वराने जे नॉलेज दिलं आहे, ते नॉलेज किंवा ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करत आहे. आणि असे हजारो लोक, काही जण स्वार्थापोटी आणि काही जण हजारो लोक निस्वार्थीपणाने यूट्यूबवर आपापल्या विषयाचे नॉलेज, आपापल्या विषयाचे स्किल, आपापल्या विषयाची माहिती ही अपलोड करत असतात आणि तुमच्या माझ्यासारख्यापर्यंत पोहोचवत असतात. अशा सर्व व्यक्तींना माझं नमन आहे, लक्षात घ्या. आणि तोच उद्देश घेऊन तीच स्वप्नपूर्ती आहे माझी, राईट. तर बघा, line, mine, shine, fine, online, thousands of words you can make. हा फक्त एक डेमो आहे, हा एक ट्रेलर आहे. तुम्ही ट्रेलर म्हणून शिकवा त्यांना, डेमो म्हणून शिकवा त्यांना, आणि नंतर तुम्ही त्यांना सांगा, तुम्ही बोला आणि विद्यार्थी शब्द लिहितील. बघा कसे लिहित नाही बरं, राईट. त्याच्यानंतर आईल बघू आपण आता. आईल, आईल, हा आईल. तर बघा, विद्यार्थ्यांना सांगा फाईल शब्द लिहा रे, फाईल. मग त्यांना माहिती आहे फ साठी एफ आणि आईल साठी I L E. बघा फाईल, राईट. त्यांना सांगा माईल शब्द लिहा, माईल. ते लिहितील एमसाठी एम, सॉरी म साठी एम आणि आय साठी I L E, mile. बघा माईल. त्याच्यानंतर त्यांना सांगा प्रोफाईल. आता प्रोफाईल, प्र हा प्लेन वर्ड आहे, मग प्र साठी काय पी आर, हा झाला प्र. मग प्रो लिहायचा आपला ओ, म्हणजे ओ प्रो झाला. आणि फाईल साठी फ साठी काय एफ आणि I L साठी काय रे I L E. बघा profile, right. My dear student, try to understand to what I say. समजण्याचा प्रयत्न करा मी काय सांगत आहे, राईट. त्याच्यानंतर बघू अजून एखादा शब्द आहे का त्या प्रकारचा. मोबाईल जो दररोज आपण वापरतो, तुम्ही मी सर्वजण वापरतो मोबाईल. मग म साठी काय एम, ओ म्हणजे काय ओ, ब म्हणजे काय बी आणि आय म्हणजे काय I L E. बघा mobile, right. By this way you can practice.
You can give such a practice to your student, right? You can give practice to your children. You can give practice to your sons and daughters. They will become a master in English, right? तर लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिव्हिजन करून सांगा, ज्या शब्दाच्या शेवटी I D E येतो त्याला आईड वाचतात, म्हणजे त्याचे प्रोनाऊन्सिएशन आईड करतात. ज्या शब्दाच्या शेवटी I N E येतो त्याला आईन वाचतात, म्हणजे त्याचे उच्चार किंवा प्रोनाऊन्सिएशन आईन होतं. आणि ज्या शब्दाच्या शेवटी I L E येतो त्याला आईल वाचतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांची प्रॅक्टिस करून घेतली, तुमच्या मुलामुलींची प्रॅक्टिस करून घेतली, एका दिवसाला ते ह्या पद्धतीनुसार हजारो स्पेलिंग तयार करू शकतात. आपल्याला लाख रुपयाची फीस वाया घालण्याची गरज नाही. आपल्याला यदा कदाचित आपल्याकडे पैसे नसतील तर मोठमोठे क्लासेस जॉईन करण्याची गरज नाही. मी तर प्रत्येकाला एकच वाक्य वापरतो, आहे तुझ्यापाशी पर जागा भुललासी. म्हणजे एव्हरीथिंग is around us. प्रत्येक गोष्ट आपल्या सभोवताली आहे, आजूबाजूला आहे, but we are not having a proper vision to see this. ते बघण्याची शक्ती आपल्याकडे नाहीये, ती बघण्याची दृष्टी आपल्याकडे नाहीये. Everybody is gifted with different ability, skill, knowledge and talent. प्रत्येकाकडे वेगवेगळी माहिती आहे, प्रत्येक प्रत्येक जण प्रतिभावान आहे, प्रतिभा संपन्न आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गरीबातल्या गरीब विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून प्रत्येकाला इंग्रजी येईल. आ, आपल्या माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचे कोटेशन आहे, यांचे एक वाक्य आहे, सबका साथ सबका विकास. तर मला सबका साथ सबका विकास इंग्रजी शिकण्यासाठी पाहिजे, राईट? संत मंडळींनी किंवा संतांनी असं म्हटलेलं आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये हे वाक्य बोललेलो आहे, पुन्हा I am repeating, पुनरावृत्ती करत आहे, राईट? आपणाशी जे जे ठावे ते इतरांशी सांगावे, आपणाशी जे जे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, राईट? तर आता बघा, याच्यामध्ये मी चार पाच स्पेलिंगा घेतलेल्या आहेत, याच्यामध्ये चार पाच स्पेलिंगा घेतलेल्या आहेत, याच्यामध्ये चार पाच स्पेलिंगा घेतलेल्या आहेत. तुम्ही चाळीस चाळीस स्पेलिंगा देऊ शकता विद्यार्थ्यांना किंवा त्यांना तयार करायला लावू शकतात. शंभर टक्के त्यांची स्पेलिंग मिस्टेक होणार नाही. Thank you very much. धन्यवाद.